अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यामध्ये पडतो म्हणल्यावर ह्याच्यासारखे दुर्दैव आहे. 350 वर्ष होऊन गेले, गड किल्ल्याचा एकही दगड अजून हललेला नाही. काय लोकांनी आता प्रतिक्रिया दिल्या की खाऱ्या पाण्यामुळे कुठे हे झालं, खाऱ्या पाण्यामुळे मग काय सगळे पुतळे मुंबईमध्ये पण आहेत ना, खाऱ्या पाण्यामुळेच आहेत ना.
दीपकजी केसरकर यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते अत्यंत अशोभनीय आहे की काहीतरी वाईट का घडलं तर काहीतरी चांगलं घडण्यासाठी घडलं असेल. आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट म्हणजे हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा माझ्या माहितीप्रमाणे हा ठाण्यातला आहे.
म्हणजे महाराजांबद्दल जी पहिली तळमळ होती लोकांना, ते आता काहीच राहील नाही. फक्त दिखाऊपणा चालू आहे फक्त पुढारी लोकांचा पण.
कोकणातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. मुख्य म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. 8 महिनेच झाले होते या पुतळ्याचे अनावरण करून, परंतु 8 महिने 22 दिवसातच हा पुतळा जो आहे तो कोसळल्याने मोठ्या प्रमाणात सर्व शिवप्रेमींनी जी आहे ती नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळते. आणि अशामध्येच ही संपूर्ण घटना घडल्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी ज्या आहे त्या प्रतिक्रिया दिल्या की वाहत्या वाऱ्याच्या वेगामुळे हा पुतळा कोसळला, त्याचबरोबर समुद्राच्या खाऱ्या हवेमुळे हा पुतळा कोसळला. परंतु याच संपूर्ण घटनेबाबत मुंबईकरांना काय वाटतं हेच आपण जाणून घेणार आहोत.
काल कोकणातील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला, याबद्दल आपलं मत?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला ज्या ठिकाणी बसवलं गेलं, मुळात त्या ठिकाणी बसवलं गेल्यानंतर ती जी काय गोष्ट होती की एवढ्या समुद्र किनाराजवळ असताना, वादळाची शक्यता असताना त्या किल्ल्यात म्हणजे त्या पुतळ्याचं ज्या वेळेला उद्घाटन झालं तत्पूर्वी त्याचं व्यवस्थितरित्या तो बनवला गेला आहे की नाही याची खातरजमा न करता केवळ घाई गडबडीत कुठल्याही प्रकारचं काही मागे पुढे न पाहता केवळ उभं करायचं आणि काहीतरी करतोय म्हणून दाखवायचं आणि जनतेसमोर हे दाखवून फार चुकीचा मॅसेज ह्याने जातोय की कुठल्याही गोष्टीबद्दल आपण कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करत नाही, केवळ डिस्ट्रक्टिव्ह वर्क करून एक थातुरमातुर करून एक थोड्या वेळापुरतं पूर्ण करायचं.
तो घाई गडबडीत केलेला पुतळा होता, तो पडणारच होता ना. मग
मुख्य म्हणजे तो 8 महिन्यात पडला.
8 महिन्यात पडला. ह्याच्या अगोदरचे जेवढे मोठे मोठे पुतळे आहेत ते अजून आहेत ना तसे तसे, मग हा कसा पडला? म्हणजे बांधकामात किंवा काहीतरी कुठेतरी हलगर्जीपणा झालेला आहे ना त्याचा.
ती घटना वाईटच झाली, अशी व्हायला नाही पाहिजे होती. पण ज्यांनी कुणी पुतळा तयार केला किंवा तिथं हे केलं तर त्याच्या मागची कारणं शोधायला पाहिजेत.
ही सगळ्यात दुर्दैवी घटना आहे. जो शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही दुर्दैवी घटना आहे. आणि ह्याच्यामध्ये आता काही जण राजकारण करतात आहेत, तर मला तरी असं वाटत नाही की नेव्हीवाल्यांनी जो पुतळा बसवला आहे ते काही राजकारण, कारण का तो पुतळा जो तुटून पडला आहे ना त्याचा व्हिडिओ आम्ही बघितला आहे. आतून शिवाजी महाराजांचा पुतळा पूर्णपणे पोकळ आहे.
आणि कोकणामध्ये, मी कोकणातलाच आहे, त्यामध्ये इकडे पाऊस जोरदार असतो आणि वादळ वारा पण असतोच समुद्र ठिकाणी.
पुतळा कोसळला म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि महाराजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी तर फार दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यामध्ये पडतो म्हणल्यावर ह्याच्यासारखे दुर्दैव आहे. 350 वर्ष होऊन गेले, गड किल्ल्याचा एकही दगड अजून हललेला नाही. 350 वर्ष झाले, पूल तसेच आहेत महाराजांचे. आता रायगडवरती एवढं पाणी वाहत होतं, 10 वर्षाखाली बनवलेल्या सिमेंटच्या पायऱ्या वाहून गेल्या, पण अजून एका पायरीच्या दगडाला पण हात लागलेला नाही, म्हणजे अजून हललेला पण नाहीये. ते होते त्या काळचे मावळे पण तसेच होते, त्या काळची माणसं पण तशी. आजकालचं सगळं भ्रष्टाचारी आहे, सगळे भ्रष्ट आहेत.
सर्वात मोठी या महाराष्ट्राची शोकांतिका आहे की देशाच्या पंतप्रधानांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं तिथे नामकरण केलं होतं, उद्घाटन केलं होतं आणि ते करत असताना 6 महिन्यामध्ये असा पुतळा कोसळणं ही फार मोठी या देशासाठी नाही तर जगासाठी शोकांतिका आहे की ज्या छत्रपतींना, शिवरायांना आपण वंदन करतो आणि त्या स्मारकाबाबत अशी घटना घडावी हे या महाराष्ट्राची शोकांतिका आहे. आणि सर्वात दुर्दैव म्हणजे या सरकारमधील जे मंत्री आहेत दीपकजी केसरकर यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते अत्यंत अशोभनीय आहे की काहीतरी वाईट का घडलं तर काहीतरी चांगलं घडण्यासाठी घडलं असेल. म्हणजे नेमकं अशा प्रकारची वक्तव्य करून अजून रोष ओढून घेण्याचा प्रकार या महाराष्ट्रातल्या सरकारच्या मंत्र्यांनी केलेला आहे.
तर महाराजांचा पुतळा कोसळला हे सारखी लाजवाब गोष्ट दुसरी काहीच नाही, कारण त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं त्याच्यामुळे आज आपण सुरक्षित आहे. पण त्यांच्यासारखं एकही आता कोणाची वाटचाल नाही किंवा काय नाही.
जे कारण दिलंय सरकारने, खाऱ्या म्हणजे खाऱ्या वारा त्या ठिकाणी वाहत असतो, त्याचबरोबर वाऱ्याचा वेग असतो, तुम्हाला ते योग्य वाटतं?
हा, वाऱ्याचा वेग असतोच ना, कारण काय कोकणातला पाऊसच तसा आहे ना. मी काय म्हणालो, मी कोकणातलाच आहे ना, तर पाऊसच तसा आहे. आणि आता बघा, आता काय तो पुतळा आहे ना, आपल्या जसे काही पुतळे ब्रासचे असतात, ते मजबूत असतात ना, त्यामुळे तो पुतळा पडलाय, त्याचा व्हिडिओ आमच्या व्हॉट्सअपवर आला होता, मला तो आलाय तो म्हणून मी त्याला सांगतो, आम्ही काय प्रत्यक्ष बघायला नाही गेलोय. तर तो पोकळ आहे आतून पूर्ण.
पण प्रतापगडावरती तिथे पुतळा आहे तो, त्याला वारा लागत नाही का? त्याला पण वारा लागतो ना, मग तो का नाही अजूनपर्यंत हलला?
होऊ शकतो, निसर्गापुढं कोणाचं चालत नाही. निसर्गामुळं किंवा आता त्याच्यापेक्षा की महाराजांचा पुतळा आहे म्हणलं तो एकदम पक्का केला पाहिजे होता, असं झालं नाही पाहिजे होतं. त्यात महाराजांचं आणि त्याच्याबरोबर सर्व मराठीयन लोकांचं मन दुखावलं गेलं.
अशा गोष्टी करताना, स्टॅच्यू बनवताना किंवा पुतळा बनवताना एक जुना जाणकार शिल्पकार हवा, असं माझं वैयक्तिक मत आहे की जुना जाणता शिल्पकार घेतल्याशिवाय आपण ह्या गोष्टी बनवू शकत नाही. काही गडबडीत उद्घाटन करणं
या संपूर्ण घटनेला जबाबदार कोण आपल्याला काय?
नाही. मी असं जबाबदार म्हटलं तर केवळ ज्या यांनी ज्या मंडळींनी हा पुतळा हा बसवला किंवा त्याचं उद्घाटन केलं, मुळात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजे होत्या. आणि याची संपूर्ण जिम्मेदारी खऱ्या अर्थाने ज्यांनी हे उद्घाटन केलं, बसवलं, त्यांनी ह्याच्या मागील सगळ्या त्यांच्या मागे जी असणारी साखळी आहे त्या सगळ्या साखळीने पाहायला पाहिजे होतं.
आता बघायला गेलं तर कित्येक वर्षाचा या देशाला इतिहास आहे, असे कित्येक पुतळे आहेत की जे युगपुरुषांचे, की जे वर्षानुवर्षे प्रत्येक संकटाची सामना करत उभे आहेत, अशी कितीतरी उदाहरणं आहेत. पण हा 6 महिन्यामध्ये हा जो पुतळा, आणि ते पण कोकणातल्या sindhudurg च्या ठिकाणी, की जिथे खरोखर शिवरायांचं एक मोठं स्मारक उभं राहिलं होतं, सर्वांना अभिमान वाटावा असं एक पंतप्रधानांच्या हस्ते जे उद्घाटन झालं होतं, आणि हे पडल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये प्रचंड अशी नाराजी आहे.
खाऱ्या पाण्यामुळे जर होत असतं तर महाराजांचा जंजिरा किल्ला किती वेळ झाला आणखीन तसाच आहे. समुद्रातले किल्ले किंवा बाकीचे बांधलेले किल्ले त्यांना का काय होत नाही? खाऱ्या पाण्याचा काय संबंध आहे त्याच्यात? कारण काय द्यायची म्हणून द्यायचं नाही.
या संपूर्ण घटनेला जबाबदार कोण? नागरिक म्हणून आपले
जबाबदार कोण आता आपण कोणाला जबाबदार धरू शकत नाही, कारण काय मी पण नेव्हीवाल्यांबद्दल दोष देऊ शकत नाही. आपल्या देशाचे रक्षण करणारे सैनिक आहेत त्याच्यामध्ये, बरोबर ना. आता ह्याच्यात ज्यांना राजकारण करायचं ते करत असतील तर तो आता दुसरा भाग आहे.
तर जबाबदार म्हटलं तर केवळ ज्या मंडळींनी हा पुतळा हा बसवला किंवा त्याचं उद्घाटन केलं, मुळात त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पाहायला पाहिजे होत्या. आणि याची संपूर्ण जिम्मेदारी खऱ्या अर्थाने ज्यांनी हे उद्घाटन केलं, बसवलं, त्यांनी ह्याच्या मागील सगळ्या त्यांच्या मागे जी असणारी साखळी आहे त्या सगळ्या साखळीने पाहायला पाहिजे होतं.
घटना तर आज सरकार जबाबदार आहे ना, ज्याने टेंडर दिलं त्याला निकृष्ट दर्जाचं काम केलंय त्याला कोण जबाबदार आहे? सरकार जबाबदार आहे ना.
हे सरकारच आहे. कारण गेल्या अशा अनेक आपण काही गोष्टी बघितल्या या 2.5 वर्षाच्या काळामध्ये की सगळीकडे भ्रष्टाचारच दिसतोय. अनेक कामामध्ये अशी काही गोष्टी आहेत की जिथे कुठल्याही कामाचं ऑडिट नाही, काय नाही. आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट म्हणजे हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा माझ्या माहितीप्रमाणे हा ठाण्यातला आहे. आजच सकाळच्या बातमी बघितली की 2 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. पण खरं बघायला गेलं तर आतापर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक पण झाली पाहिजे. पण नुसतं अटक होऊन चालणार नाही. या सरकारचे जे काही अधिकारी आहेत हे कोणाच्या बोलण्यावर ठेकेदार नेमतात. कारण sindhudurg मधला हा मालवणला तिथे हा पुतळा बसवला आणि कॉन्ट्रॅक्टर ठाण्यातला, म्हणजे याच्या मागे कुठेतरी काहीतरी काळा आहे. हे खरोखर या महाराष्ट्र जनतेला दिसलेलं आहे.
ह्या संपूर्ण घटनेला ते प्रशासन आणि त्या त्या डिपार्टमेंटचे कर्मचारी लोक, त्यांची देखरेख करणारे QC quality म्हणजे मटेरियल बिटेरियल चेक करणार का ते लोक पूर्णतः गव्हर्नमेंट.
कोकणातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणाऱ्या घटनेबाबत अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
परंतु आपण जर पाहिलं तर मुंबईकरांनी संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या पाहायला मिळत आहेत. अनेकांनी सरकारला याबाबत धारेवर धरलंय, तसेच अनेकांनी सांगितलं की ज्यांनी हा पुतळा बनवला तसेच ज्यांनी हा पुतळा उभारला त्यांची ही जबाबदारी होती, त्यांनी हे काम जे आहे ते नीट केलं नाहीये. तसेच अनेक नागरिक असे देखील म्हणाले की हा संपूर्ण पुतळ्याचं काम जे आहे ते घाईघाईमध्ये करण्यात आलं होतं आणि त्याचमुळे ही संपूर्ण दुर्दैवी घटना जी आहे ती झालेली आहे. परंतु याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.